जळगावमध्ये केंद्र सरकारविरोधात काँग्रेसनं आंदोलन केलेलं आहे. राहुल गांधी, सोनिया गांधींवरील कारवाईचा निषेध या आंदोलनामध्ये केला गेलाय. बीएसएनएल कार्यालयाबाहेर हे आंदोलन केलं गेलंय. केंद्र सरकारनं नॅशनल हेरॉल्ड या वृत्तपत्राची मालमत्ता जप्त केली आहे. राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या विरोधात न्यायालयात चार्जशीट सुद्धा दाखल केली आहे आणि या विरोधामध्ये जळगावमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. तर काँग्रेसच्या या आंदोलनकर्त्यांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
आमच्यासोबत काँग्रेसचे पदाधिकारी महानगराध्यक्ष श्याम तायडे, आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, काय सांगणार या ठिकाणी जी सोनिया गांधीजी आणि राहुल गांधी यांच्यावर जी कारवाई होते, या कारवाईबद्दल तुम्ही आज आंदोलन केले, काय नेमकं आंदोलन आहे?
सत्याची जी भीती आहे, अ, बेकायदेशीर सरकार चालवणाऱ्या मोदींना जी सत्याची, सत्य म्हणजे आमचे राहुलजी गांधी, जनतेच्या हितासाठी रस्त्यावर उतरून जनहितासाठी लढणारे राहुलजी गांधी यांना मोदी सरकार हे तोंड देऊ शकत नाही. त्यामुळे खोट्या नाट्या तक्रारी करून जे आमचे हे, अ, वृत्तपत्र आहे त्याच्या संपत्तीवर बेकायदेशीर, अ, टाच आणून आणि त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु काँग्रेसचा कार्यकर्ता, काँग्रेसचा नेता हा आमच्या नेत्यांच्या पाठीशी आहे. सबंध भारत हा आमच्या नेत्यांच्या पाठीशी आहे आणि त्या संदर्भात आज देशभरामध्ये मोदींच्या विरोधामध्ये, त्यांच्या कार्यपद्धतीच्या विरोधामध्ये आम्ही तीव्र शब्दामध्ये त्यांचा निषेध करून आंदोलन करीत आहोत.
मोदी घाबरतात तेव्हा ते काय करतात माहितीये का? ते ना ईडीचा हत्यार असतात. आणि आता गुजरातचे इलेक्शन येत आहेत आणि त्यांना भीती वाटलेली आहे का गुजरात आपल्या हातून निसटतं की काय. त्यामुळे जे जे मोठे नेते आहेत, ज्या पद्धतीने राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, यांना ते घेरण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि त्या पद्धतीने आपल्या हातून गुजरात निसटेल आणि गुजरात निसट गुजरातचा जो रस्ता आहे, गुजरातहून जाणारा रस्ता हा मोदीच्या हार हारकडे जातो. त्यामुळे त्यांना ही भीती आज झालेली आहे का आपण जर गुजरात हारलो तर देश हारू. त्यामुळे त्यांनी राहुल गांधी आणि सोनिया गांधींना खोट्या केसेसमध्ये अडकवण्याचा ते प्रयत्न करीत आहेत.
आज Congress जळगाव शहरात तीव्र आंदोलन करण्यात आले. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.